बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
आज आपण दक्षिण मुंबईमध्ये आहोत आणि दक्षिण मुंबईतल्या एका छोट्या रहिवाशी इमारतीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो. अशा या गणेशोत्सवाला आज स्पेशल गेस्ट आलेले आहेत. त्या स्पेशल गेस्टची, विशेष पाहुण्यांची मी तुमची गाठ घालून देणार आहे. चाचा नमस्कार.
नमस्कार.
चाचा, तुमचं नाव सांगा
सय्यद मोहम्मद सुभेदार,
आणि गाव कुठलं तुमचं?
घोटी, नाशिक जिल्हा, तालुका इगतपुरी.
अच्छा, हा, आणि मुंबईत तुमचं कसं येणं होतं?
मी ड्रायव्हर आहे आमच्या.
ड्रायव्हर.
हां, ट्रान्सपोर्ट.
अच्छा, ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये आहात.
हां,
तर चाचा, आज तुम्हाला म, मी तुम्ही आलात आणि खूप खुश झालात मांडव बघून आणि एक तुम्हाला आनंद झाला आणि तुम्ही बोललात हे असं बाराही महिने चित्र पाहिजे. काय नेमक्या भावना होत्या आणि ते तुम्ही आलात, दर्शन केलं, पाया पडले तुम्ही आणि मग गणपती बाप्पाच्या, आणि मग एक एक चेहऱ्यावरती तुमचा एक विलक्षण आनंद दिसत होता. तुमच्या गणपती बाप्पाबद्दल नेमक्या काय भावना आहेत आणि गणेशोत्सवाबद्दल तुमचं काय मत आहे?
मी आमच्या लहानपणापासून आहे, आम्ही गणपती उत्सव साजरे करायचो. शाळेत जायचो, शाळेतसुद्धा गणपती बसवायचो. जिथं जिथं ट्रान्सपोर्ट आहे आमचं तिथं तिथं आम्ही गणपती बनव बसवायची सुरुवात केली. आमचे सेठ लोक ब बसवीत नव्हते तरी आम्ही तिथं बसवला गणपती. आम्ही स सगळे साजरे केले, आनंदात केले, गुणी गोविंदानी केले, मजा करी मजा केली. सणाला आम्ही कधीच घाबरलो नाही, कोणाला घाबरलो नाही. सण साजरा करायचा म्हणजे करायचा, सणाला कोणाला घाबरायचं नाही. आजसुद्धा घाबरत नाही आणि याच्या अगोदरसुद्धा कधी मी घाबरलो नाही कोणाला.
चाचा, गणेशोत्सवाबद्दल अजून काय तुम्ही आठवणी सांगाल?
आता सोमवारी मी आमच्या बॅ बॅ बँकेची तिथं गणपती बसवला आहे. जनसेवा बँक आहे म्हणून, ना जनसेवा नागरिक बँक आहे, तिथं आम्ही गणपती बसवला आहे मंडळाने आमच्या. तर तिथं मी पूजा करून आलो, पूजाही केली. आम्ही पूजा नेहमी करतो, असं काही नाही का को आणि कुणी काही बोलत मी त्याचं ऐकत नाही. मला सगळे सारखे आहे, सगळे एक दिवस एक दिवस सगळ्यांना जग सोडून जायचं आहे आपल्याला, आनंदात गेलं पाहिजे. कशाला कोणाशी वाद घालायचा, मस्त राहायचं.
चाचा, तुम्ही गणपतीची पूजा करता म्हणता आणि तुमच्या हस्ते आरती देखील झाली बँकेच्या गणपतीची. मग एक हा वेश परिधान केलेला असतो, डोक्यावर टोपी असते आणि अशा परिस्थितीमध्ये मग कोणी नाकं मुरडतं का, कोणी टोमणे टचके काय मारतं का?
नाही, आजपर्यंत मला कुठे असं काही दिसलं नाही. ते सिटीमध्ये, आमच्या खेडेगावात कधी काय असं काही घडत नाही.
अच्छा, म्हणजे तुमच्या मते खेडेगावामध्ये अद्यापही धार्मिक आणि जातीय सलोखा अबाधित आहे, कायम आहे.
सगळे सलोखा सलोखा सलो आहे आहे आहे.
तसंच चाचा, मुस्लिम समाजामध्ये पाच टाईम नमाज पडणारे मंडळी असतात आणि मग कट्टरतावादी देखील असतात. मग अशा काही मंडळींकडून तुम्हाला काही हेवेदावे, काही टोमणे असं कधी काय ऐकायला, असं काही नकारात्मक अनुभव आला का तुम्हाला?
नाही, मला कधीच अडचण आली नाही त्या गोष्टीची, कधीच नाही. मी कुठेही जातो, कीर्तनमध्ये जातो, भजन करतो, सगळं काही करतो, नमाजही पडतो, असं काही अडचण आलीच नाही.
सय्यद चाचा, आज तुम्ही या डिजिटल युगामध्ये वावरताय, तुम्ही देखील व्हॉट्सअप वगैरे वापरत असाल आणि तुम्हालाही माहिती आहे की विष पसरवणारे, द्वेष पसरवणारे अनेक मेसेजेस व्हायरल होतात, अनेक समाजकंटक ह्याच्यासाठी अविरत काम करत असतात. दोन्ही समाजांमध्ये द्वेष पेरायचा, विषाचं बीज पेरायचं आणि वाद भडके उडवून द्यायचे. अशा समाजकंटकांना आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आज काय संदेश तुम्हाला द्यावा असा वाटेल, काय तुम्ही मनातलं सांगाल?
मी असं म्हणू म्हणू इच्छितो का जे असं विष पेरतायत ना त्यांच्या नादीच नाही लागायचं. आपलं काम करायचं, आपल्या आपल्या दोन रुपये कमवून आपल्या आपलं संसार पाणी घर परपंच बघायचा. आणि तरुण पोरांनी तर कला शिकायला पाहिजे, नुसत्या नोकरीच्या मागं नको पळायला. नुसती कला, त्यांनी कला कला जर अंगात असली ना तरुणांच्या तर भरपूर पुढं जाईल तो. नोकरीत काय भेटणे, लय झालं तर वीस हजार, पाच पंधरा हजार, याच्यावर काय भेटणार त्याला. कला असली तर तो काहीतरी पुढं त्याची वाटचाल करू शकतो.
खूप छान. आज या गणपती बाप्पाच्या साक्षीने चाचांनी आपल्याशी मनसोक्त संवाद साधला आणि कलेची देवता गणपती बाप्पा या कलेच्या देवतेसमोरच आज सय्यद चाचांनी तरुणांना खूप छान सुंदर असा संदेश दिलेला आहे. चाचा, खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार, आमच्याशी तुम्ही बोललात आणि तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या, चांगलं चांगल्या आरोग्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया मोरया. तुमचेही आभार. तुम्हाला सगळ्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा.